ಜೈ ಬೋಲ್ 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 ಕರ್ನಾ ಲೇಕೆ ಜೈ ಬೋಲ್ ಜೈ ಬೋಲ್ ಅಮ್ಚಾ मागणे हक्कचा नाही कुणाचा रोकंचियो को बाय बाय किंಜನ್ದಿನಾ മുഖ്യമന്ത്രിचा करायचं काय ಜೈ ಬೋಲ್ ಜೈ ಬೋಲ್ किंಜನ್ದಿನಾ മുഖ്യമന്ത്രിचा करायचं काय ಜೈ ಬೋಲ್ ಜೈ ಬೋಲ್ किंಜನ್ದಿನಾ अर्थमुख्यमंत्रीचा करायचं काय الله <سؤال> بول، الله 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 بول الله بول

महाराष्ट्राच्या अंगा कर्मचारी संघाचा राज्याला आजचा हा मोर्चा यासाठी आहे महाराष्ट्रातल्या दोन लक्ष महिला संतप्त झाली सहा महिने ते तीन वर्षे वयोगटातील मुलांना जो टी एच आर दिला जातो ते कोण पूर्वी पालकांची सही घेतली जात होती आता मात्र त्या पालकांचे फोटो घेण्याची सक्ती शासनाने आणि प्रशासनाने केली आहे दुसरी सक्तीच केली नाही तर त्या पालकांचा ओ टी पी नंबर घ्यायला सांगितला आहे अनेक पालकांनी मोबाईल नंबर बदलले आहेत त्यामुळे त्यांचा आधार कार्डशी लिंक होत नाही आणि ओ टी पी नंबर द्यायला लोक घाबरतात आधायला की बहीण योजना निघाली आहे त्यामुळं अनेक लोक ओ टी पी द्यायला घाबराय लागले ते, ते वास्तव आहे तर ही सक्ती बंद करूया पूर्वीप्रमाणे त्यांच्या सहाय्य घ्या कारण टी एच आर घ्यायला फक्त वडील येत नाहीत मुलाचे पालक म्हणजे त्यामध्ये आई येते वडील येतात बहीण येते मावशी येते आजी येते मग कुणाकुणाचे फोटो काढणार कुणाचा ओ टी पी घेणार हा मोठा प्रश्न हे सरकारने बंद केला त्याच पद्धतीने मुलाचे शाळेचे जे लाभार्थी अंगणवाडीमध्ये येतात त्यांचं हेड काउंटिंग करायला होतं समजा पंचवीस लाभार्थी आहेत आणि त्या मुलांचं लक्ष तर त्या मोबाईलमध्ये नसेल त्यांचे डोळे त्या मोबाईलमध्ये नसतील तर हेड काउंटिंग पंचवीस होत नसून पाच ते सहाच होतात ह्याचा अर्थ लाभार्थी कमी दिसतात आणि अंगणवाडीचे कर्मचारी काम करून देखील ते चुकीचं काम करत आहेत असं हे दिसतं त्यामुळे सरकारनी हे दोन्ही जे बा त्यांनी त्यांच्यावर बांधील केलेलं आहे ही हे बंद करावं अशी आमची मागणी आहे त्याचप्रमाणे अंगणवाडी सेविकेला पेन्शन देण्याची मागणी आहे आम्ही तीन मार्चला केली होती मोर्चामध्ये ग्रॅच्युटी देण्याची मागणी स सचिव साहेबांनी सांगितलं होतं की दे, प्रस्ताव मंत्रालयामध्ये केला आहे विभागाकडे के गेला आहे आमच्या कॉमेडी एम ए पाटील सर आमच्या एम ए पाटलांनी जो प्रस्ताव तयार केला आहे तो शासनाला सुपूर्द केलेला आहे त्याप्रमाणे प्रस्ताव गेला आहे पण तो मंजूर होत नाही अरे छत्तीस हजार कोटी या बजेटमध्ये लाडक्या बहिणीवर तुम्ही खर्च केलेला आहे काय कारण आहे अरे जे काम करत नाही त्यांना तुम्ही पैसे देता आणि ज्या अंगणवाडी सेविका दिवसरात्र अहोरात्र कुपोषण निर्मूलनाचं काम करतात त्यांना तुम्ही पैसे देत नाहीत हे अत्यंत चुकीचं आहे बा सरकारला मला सांगणं आहे की तुम्ही फुकट पैसे देण्यापेक्षा त्या महिलांच्या हा हाताला रोजगार द्या त्यांना सक्षम करा आणि जे तळागाळात जे कष्टकरी लोक आहेत त्यांना तुम्ही मानववार द्या त्यांना ग्रॅच्युटी द्या पेन्शन द्या ओक, ओके ओके असताना आहारामध्ये खिळे निघतात मेलेल्या चिमण्या निघतात पाली निघतात आहार चांगला नाही तुम्ही उत्कृष्ट दिशेला दिलं पाहिजे आहार चांगल्या पद्धतीचा दिला पाहिजे सध्या कशामुळे हे आंदोलन आहे तुमचं आमचं आम्हाला उत्कृष्ट दर्जेचा आहार दिला पाहिजे व तीन ते सहा वर्षाच्या बालकांचा जे होम आम्ही जे ती एच घेतो ना त्यांचा फोटो काढायला सांगायला लागलेत फोटो काढताना पंधरा पंधरा सोळा सोळा जात नाही त्यांचा फोटो निघत नाही आणि आम्हाला आल्याबरोबर तीन ते सहा वर्षाच्या बालकांना त्यांना शिक्षण द्यावं असं त्यांनी म्हणते पण त्या मोबाईलमध्ये पकडलं तर पाच किंवा सहा त्यांचा फोटो जातो काय काय वेळेस हिरॉर जातं मग आम्हाला वरून धमकी मिळते की, की तुमचं मानधन कपात होईल अरेच आम्ही लाडके बहिणी É e não